जिंकले, हसले, रडले, आरसीबीचं जंगी सेलिब्रेशन, भावूक करणारे PHOTO. रजत पाटीदारच्या नेतृत्वात खेळणाऱ्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं पंजाब किंग्जचा पराभव करून पहिल्यांदाच IPLचं विजेतेपद पटकावलंय. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवण्यात आलेल्या अंतिम सामन्यात बंगळुरूनं पंजाबचा 6 धावांनी पराभव केला आहे. बंगळुरूनं दिलेल्या 191 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना पंजाबला 185 धावांचीच मजल मारता आली. पंजाब विरुद्धच्या या विजयासह बंगळुरूचं आणि संघाचं गेली 18 वर्ष भाग असणाऱ्या विराट कोहलीचं स्वप्न साकार झालं आहे. IPLच्या 18 वर्षांच्या इतिहासात RCB संघाचे मन तीनदा तुटले. 2009, 2011, 2016मध्ये RCB अंतिम फेरीत पोहोचला, परंतु प्रत्येक वेळी विजेतेपद जिंकण्याचे स्वप्न भंगत राहिले. 2025मध्ये रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली संघाचे नशीब बदलले आणि त्यांनी पहिल्यांदा ट्रॉफी जिंकली. IPLचं जेतेपद जिंकल्यानंतर विराट कोहली खूपच भावूक झालेला दिसला. यावेळी त्याच्यासोबत पत्नी अनुष्का शर्मा देखील होती. विराट कोहलीसाठी हा क्षण अत्यंत भावनिक ठरला. IPLमध्ये अनेक वैयक्तिक विक्रम गाठणाऱ्या या दिग्गज खेळाडूचं संघाला चॅम्पियन बनवण्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. कोहलीच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या RCBने याआधी अनेकदा प्ले ऑफ आणि फायनल गाठल्या होत्या, पण ट्रॉफी नेहमी हुलकावणी देत होती. यंदा मात्र रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली संघाने सर्व बॅटिंग बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये समतोल कामगिरी करत अखेरच्या क्षणी बाजी मारली. मैदानावर विजय साजरा करत असताना विराट मात्र मैदानावर गुडघे टेकून बसला आणि चेहरा खाली घालून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. संपूर्ण कारकिर्दीत IPL विजेतेपदाची प्रतीक्षा करणाऱ्या विराट कोहलीसाठी हा क्षण अतिशय भावनिक होता. हा विजय चाहत्यांसाठी आणि संघासाठी महत्त्वाचा होता. मी प्रत्येक हंगामात जिंकण्याचा प्रयत्न केला आणि शक्य तितके सर्व काही दिले, पण हा दिवस येईल असं कधीच वाटलं नव्हतं. आम्ही जिंकल्यानंतर भावनिक झालो, असं विराट कोहली याने म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.